दिनांक 15 जून 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सलगरमध्ये शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता पहिलीचा प्रवेशोत्सव तसेच विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगर येथे इयत्ता पहिलीमध्ये नव्याने प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांचे शाळेच्या वतीने स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांना गाडीवर बसवून विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांना गुलाब पुष्प, विदूषक टोप्या घालत हे क्षण कॅमेऱ्यात टिपण्यात आले. विविध नाविन्यपूर्ण खेळांच्या माध्यमातून, विविध शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा बौद्धिक, मानसिक विकास करण्याचा प्रयत्न शाळेच्या वतीने करण्यात आला. विद्यार्थ्यांनी देखील आपले कौशल्य याप्रसंगी दाखवले. शैक्षणिक साहित्याची मांडणी करण्यासाठी शाळेचे शिक्षक मल्लीनाथ चनपटणे सर, सौ हजराबी बागवान, संध्या बशेट्टी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप सदर प्रसंगी करण्यात आले. शाळेतील ज्येष्ठ शिक्षक यल्लप्पा पुटगे, दिनकर भारती, पालकवर्गातून प्रीती झिंगाडे यांनी आपले मनोगत सादर केले. शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांनी मार्गदर्शन करते प्रसंगी विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांना शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देत शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वजण प्रयत्न करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. सदर कार्यक्रम विद्यार्थी, पालक, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष दौलप्पा मेत्रे, अंगणवाडी सेविका आणि शाळेचे शिक्षक यल्लप्पा पुटगे, हणमंतराव गुंडरगी, मल्लीनाथ चनपटणे, हजराबी बागवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.